शेतकरी मित्रांनो, हे बघा, जर आपल्याला जास्तीचे औषधं, कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं सोबतच असे टॉनिक, जसं मी इथं चिलेटेड कॅल्शियम घेतलेलं आहे आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेतलेलं आहे, हे जर आपल्याला आपल्या पिकावर जर फवारायचं असलं, आता मला माझा गोबी गोबी आणि वांग्याचा प्लॉट आहे, त्यामध्ये मी हे मारणार आहे. त्याच्यामध्ये आळी आलेली आहे, थोडी बुरशीचा पण मला प्रादुर्भाव जाणवलेला आहे, थोडी गोबीचं जे फूल आहे ते थोडं पिवळं व्हायचं प्रमाण होतं, त्यामुळे मी इथं चिलेटेड कॅल्शियम घेतलेलं आहे आणि मा मायक्रोन्यूट्रिएंट घेतलेलं आहे. तर एवढं सगळं आपल्याला ज्यावेळेस मिक्स करून मारायचं आहे तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, एक छोटीशी टेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एक लिटरचा हा मी इथं मग घेतलेला आहे, त्यामध्ये हे पूर्ण थोडं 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 औषध टाकून घ्यायचं आहे आणि याला पंधरा ते वीस मिनटं तसं ठेवायचं आहे. जर हे फुटलं फुटलं तर समजून घ्यायचं काहीतरी अडचण आहे आणि हे कॉम्बिनेशन आपण मारू नाही शकत. आणि हे जर ॲज it is राहिलं तर आपण हे बिंदास मारू शकतो. त्यासाठी ही टेस्ट करून घेणं फार गरजेचं आहे.